नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी इतिहासातील 12वा धडा स्वातंत्र्यप्राप्ती याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक आहे, हंगामी सरकारचे हे प्रमुख होते. उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. दोन आहे, भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना यांनी तयार केली. उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन यांनी तयार केली. त्यानंतर दोन आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तर लिहा. त्यातील एक आहे, बॅ जिना यांनी कोणत्या मागणीचा आग्रहाने पुरस्कार केला? उत्तर आहे, व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधींची नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असावा या मागणीचा बॅरिस्टर जिना यांनी आग्रहाने पुरस्कार केला. दोन आहे, त्रिमंत्री योजनेत सहभागी मंत्र्यांची नावे लिहा. उत्तर आहे, पॅथिक लॉरेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि A.V. Alexander त्रिमंत्री योजनेत सहभागी मंत्र्यांची नावे आहेत. पुढील आहे प्रश्न 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. आणि आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक आहे, राष्ट्रीय सभेने फाळणीस मान्यता दिली. उत्तर आहे, भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारतातील प्रमुख नेत्यांसोबत विचारविनिमय केला. त्यानंतर भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना त्यांनी तयार केली. राष्ट्रीय सभेचा फाळणीस विरोध होता. देशाचे ऐक्य हा राष्ट्रीय सभेच्या भूमिकेचा आधार होता. परंतु मुस्लिम लीगने पाकिस्तानच्या निर्मितीचा अट्टहास धरला. त्यामुळे फाळणीशिवाय दुसरा पर्याय उरला नव्हता, म्हणून अत्यंत नाईलाजाने राष्ट्रीय सभेने फाळणीच्या निर्णयाला मान्यता दिली. पुढे आहे 2, हंगामी सरकारचा कारभार सुरळीत चालू शकला नाही. उत्तर आहे, देशात हिंसाचाराचा डोंब उसळला असताना व्हाईसरॉय वेवेल यांनी हंगामी सरकारची स्थापना केली. पंडित जवाहरलाल नेहरू हे या सरकारचे प्रमुख होते. हंगामी सरकारमध्ये सामील न होण्याचा निर्णय सुरुवातीच्या काळात मुस्लिम लीगने घेतला होता. काही काळानंतर मुस्लिम लीग हंगामी सरकारमध्ये सामील झाले, परंतु मुस्लिम लीगच्या नेत्यांनी अडवणुकीची भूमिका घेतल्यामुळे हंगामी सरकारचा कारभार सुरळीत चालू शकला नाही. पुढे आहे 3, वेवेल योजना यशस्वी होऊ शकली नाही. उत्तर, जून 1945 मध्ये भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड वेवेल यांनी एक योजना तयार केली. या योजनेत विविध तरतुदी होत्या. यात केंद्रीय व प्रांतिक विधिमंडळात मुस्लिम, दलित व अल्पसंख्याकांना योग्य ते प्रतिनिधित्व देण्यात येईल. व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात हिंदू व मुस्लिम सदस्यांची संख्या समान राहील अशा काही प्रमुख तरतुदी होत्या.
या योजनेवर विचार करण्यासाठी सिमला येथे भारतातील प्रमुख राजकीय पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली. व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधींची नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असावा असा बॅरिस्टर जिनांनी आग्रह धरला. राष्ट्रीय सभेने त्यास विरोध केला. त्यामुळे वेव्हेल योजना यशस्वी होऊ शकली नाही. पुढे आहे प्रश्न 4, दिलेल्या कालरेषेवर घटनाक्रम लिहा. 1945 काय आहे? भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड वेव्हेल यांची वेव्हेल योजना. 1946 त्रिमंत्री योजना व मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती दिन पाळला. 1947 भारताच्या स्वतःच्या कायद्यानुसार भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि 1948 नाथुराम गोडसे यांनी गांधीजींची निर्घृण हत्या केली. पुढे आहे प्रश्न 5, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यातील एक, ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य देण्याच्या दृष्टीने पावले का उचलली? उत्तर आहे, दुसऱ्या महायुद्धाच्या काळात भारतीय स्वातंत्र्य लढा व्यापक झाला होता. भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीचा जोर वाढत होता. त्याची गंभीर दखल घेणे आवश्यक आहे याची जाणीव ब्रिटिश राज्यकर्त्यांना झाली. त्या दृष्टीने भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी ब्रिटिश सरकार विविध योजना तयार करू लागले. राष्ट्रीय आंदोलनात सर्व जाती धर्माचे लोक सामील झाले होते. ही चळवळ कमकुवत करण्यासाठी ब्रिटिशांनी फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केला. त्याचा परिणाम मुस्लिम लीगची स्थापना झाली. त्यामुळे संपूर्ण देशात दंगली उसळल्या. सर्व देशभर खून, मारामाऱ्या, जाळपोळ, लुटालूट, स्त्रियांवर अत्याचार सुरू झाले. सरकारला कायदा सुव्यवस्था टिकवण्यात अपयश आले. हजारो निरपराध लोक मारले गेले. 9 डिसेंबर 1946ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली राज्यघटना बनवण्यासाठी समिती स्थापन झाली. मुस्लिम लीगने घटना समितीवर बहिष्कार घातला. सर्व देशभर दंगली, अत्याचार चालूच ठेवले. अशा या अस्थिर राजकीय परिस्थितीमध्ये इंग्लंडचा पंतप्रधान ॲटली यांनी आम्ही जून 1948 पूर्वी हिंदुस्थानची सत्ता सोडणार अशी घोषणा केली. त्यामुळे परिस्थिती गंभीर बनत गेली. याची गंभीर दखल घेणे आवश्यक आहे याची जाणीव ब्रिटिश राज्यकर्त्यांना झाली. त्या दृष्टीने भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य देण्याच्या दृष्टीने पावले उचलली. पुढे आहे 2, माउंटबॅटन योजनेविषयी माहिती लिहा. उत्तर, इंग्लंडचे पंतप्रधान ॲटली यांनी जून 1948 पूर्वी इंग्लंड भारतावरील आपली सत्ता सोडून देईल असे घोषित केले. भारतातील सत्तांतराच्या पार्श्वभूमीवर लॉर्ड माउंटबॅटन यांची भारताचे व्हाईसरॉय म्हणून नियुक्ती केली गेली. लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारतातील प्रमुख नेत्यांसोबत विचारविनिमय केला. त्यानंतर भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना त्यांनी तयार केली. राष्ट्रीय सभेच्या फाळणीस विरोध होता. देशाचे ऐक्य हा राष्ट्रीय सभेचा भूमिकेचा मूळ आधार होता. परंतु मुस्लिम लीगने पाकिस्तानच्या निर्मितीचा अट्टहास धरला. त्यामुळे फाळणीशिवाय दुसरा पर्याय उरला नव्हता. राष्ट्रीय सभेने अत्यंत नाईलाजाने फाळणीच्या निर्णयाला मान्यता दिली.
3 आहे, 16 ऑगस्ट हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचे मुस्लिम लीगने का जाहीर केले? त्याचे कोणते परिणाम झाले? उत्तर आहे, त्रिमंत्री योजनेमध्ये मुस्लिम लीगने मुस्लिमांचे स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची मागणी केली होती, परंतु मुस्लिमांचे स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची तरतूद त्रिमंत्री योजनेत नव्हती. पाकिस्तानची मागणी पूर्ण होत नसल्याने पाहून मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती करण्याचे ठरवले. त्यानुसार 16 ऑगस्ट 1942 हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचे मुस्लिम लीगने जाहीर केले. या दिवशी मुस्लिम लीगच्या अनुयायांनी हिंसक मार्गाचा अवलंब केला. देशामध्ये विविध ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगली झाल्या. बंगाल प्रांतात नोआखाली येथे भीषण कत्तली झाल्या.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.